राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सध्याच्या राजकारणामध्ये घडत असलेल्या घडामोडी आपण इतर न्यूज चॅनलवरती वगैरे बघतच असाल. अशीच एक घटना घडलेली आहे shivsenaच्या शिंदे गटामध्ये की आता तुम्ही जस्ट बघितलं असेल की गोविंदाचा पक्षप्रवेश झाला शिंदे गटामध्ये आणि गोविंदाला स्टार प्रचारक म्हणून सध्या तरी जबाबदारी दिली असली तरी शक्यता ही नाकारता येत नाही की अमोल कीर्तीकर हे uddhav thakre गटाचे मुंबईचे खासदार असतील आणि ह्यांच्या विरोधात govinda याला उभा करायचं हे एकनाथ शिंदे यांचं टार्गेट असेल किंवा ध्येय असेल. कारण जर असं जर झालं तर मुंबईच्या मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर आहेत, या मतदारसंघामध्ये बहुतांश कलाकार किंवा उद्योग क्षेत्रातले लोक जास्त प्रमाणात वास्तव्यास आहेत आणि इथला मतदार वर्ग देखील हाच आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेने इथं गेम खेळलेला. तर याच ठिकाणावरनं अक्षय कुमार यांच्या नावाची देखील चर्चा चालली होती, पण अक्षय कुमारचं आता नक्की फायनल झालं नाही, ते मध्ये दुसऱ्याच माणसाचं फायनल झालं, ते म्हणजे govinda. तर आपण गोविंदाची ना पार्श्वभूमी समजून घेऊया. आणि govinda ह्याच्या अगोदर देखील एकदा खासदार झाला होता आणि त्यावेळेला तो नक्की कधी झाला होता, तो कुठल्या पक्षातनं झाला होता आणि त्यांच्या विरोधातले खासदार कोण होते, ज्यांना म्हणजे कोण उमेदवार होते, त्यांचा पराभव करून govinda लोकसभेचे खासदार बनले होते. आणि त्याच्यानंतर गोविंदाचं काय झालं आणि त्याच्यानंतर आता गोविंदाने shivsenaत प्रवेश कसा केला, ते सगळ्या गोष्टींची घडामोडीवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. छोटासा असेल, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, दोन हजार चारला जाऊया. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये govinda हे मुंबईमधूनच मुंबई नॉर्थ या ठिकाणावरनं ते काँग्रेस म्हणजे National Congress Party, N C P, National Congress Party बरोबर ना, तर काँग्रेसकडून ते दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीसाठी ते खासदार झाले होते. आणि भाजपच्याच एका खासदाराच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती आणि जवळजवळ पन्नास हजार जास्त मतं घेऊन ही निवडणूक जिंकली देखील होती. तर भाजपचे खासदार होते राम नाईक, सॉरी मी नाव चुकत असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, पण माझ्या माहितीप्रमाणे राम ना-, नाईक नावाचे खासदार होते, उमेदवार होते भाजप भारतीय जनता पार्टीचे. त्यांच्या विरोधात गोविंदांनी पा-, पन्नास हजारपेक्षा जास्त मतं घेऊन ही निवडणूक जिंकली होती. आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊच्या नंतर govinda फारसं राजकारणात ॲक्टिव्ह नव्हते. त्याच्यानंतर आत्ता शिंदे गटामध्ये आलेत आणि आता आल्यानंतर त्यांना आल्या आल्या स्टार प्रचारक म्हणून ही जबाबदारी भेटली जरी असली तरी देखील एक अमोल कीर्तीकर यांच्या विरोधामध्ये त्यांना जागा मिळण्याची किंवा ती तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि जर असं झालं तर अमोल कीर्तीकरांना काय फटका बसेल. आता मला एक गोष्ट सांगा, शिंदे गटामध्ये आहेत गजानन कीर्तीकर, अ, ब-, त्यांचे वडील, आणि अ, अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटात आहेत. म्हणजे बाप शिंदे गटामध्ये, मुलगा uddhav thakre गटामध्ये. जनतेला नक्की कन्फ्युजनच कळत नाहीये की नक्की विषय काय चालू आहे ते. आणि ह्या म्हणून आता अमोल कीर्तीकरांच्या विरोधात एकनाथ शिंदे गटाने गोविंदाचा टार्गेट ठेवलं आहे की गोविंदाला उभं केलं तर तिथली मतं आपल्याला मिळू शकतात किंवा ती सीट आपल्या बाजूने येऊ शकतात. आता ती सीटवरून भाजप देखील आग्रही आहे की ती जागा आम्हाला मिळावी म्हणून, आणि एकनाथ शिंदे देखील आग्रही आहेत. पण आता नक्की फायनल काय होणार आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेल आणि एकनाथ शिंदे यांचे उमेदवार जाहीर जेव्हा जेव्हा होतील त्यावेळेला आपल्याला ती जागा कोणाकडे गेली ते समजून जाईल. तर मित्रांनो, जयंत पाटीलांची एक शेवटची एक गोष्ट सांगतो. जयंत पाटलांनी गोविंदाच्या प-, पक्षप्रवेशावरती एक ट्विट म्हणजे बोलले होते की गोविंदाचा सध्या चांगले पिक्चर चालत नाहीयेत, चांगला चालणारा नट घ्या. तर असं बोलले. त्याच्या उत्तराला बोलले की गोविंदाचा अपमान म्हणजे हा पूर्ण बॉलिवूडचा अपमान केल्याप्रमाणे, बॉलिवूडचा कलाकार आहे govinda, आणि त्याच्यामुळं गोविंदानी चांगलं काम करावं वगैरे असे त्यांनी काय काय शुभेच्छा दिल्या. तर आता govinda जर अमोल कीर्तीकरांच्या विरोधात उभे राहिले तर अमोल कीर्तीकरांचा विजय होईल का गोविंदाचा विजय होईल, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.